तर चला मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे मी आणि प्रियांश. तर मी चालली आहे कोपरखैरणेला. रोशनी ताईच्या मुलाचा आज संगीतचा कार्यक्रम आहे आणि हा प्रियांश माझ्या मागे लागला आहे. किती मस्ती करतो बघा बघा. त्याला यायचं आहे, त्याला समजलं आता साडी घातली म्हणजे कुठेतरी आई जाणार. आणि बघा कसा मागे लागला. मी सांगते नो नो नो, असं करत करत आता आम्ही पोचलो आहोत कोपरखैरणेला रोशनी ताईच्या मुलाच्या संगीतच्या कार्यक्रमामध्ये. मला हळदीला जमणार नाही यायला, म्हणून मी आज आले. आणि चला आपण आतमध्ये जाऊया. अवतार तर खूप बिघडलेला. गेल्या गेल्याच पहिले आपले फॅन भेटले आणि सर्वांनी फोटो काढला. एंट्रीलाच फोटो निघाल्याच्यानंतर आतमध्ये जाऊन नवरदेव इथे आहेत आणि नवरदेवला बघा, हा आहे हर्ष, रोशनीताईचा मुलगा. आणि त्याला भेटली आणि मी गेली रोशनीताईला घरी, म्हणजे वरती पहिल्या माळावर राहते, तिला भेटण्यासाठी.
Thank you so much. आणि मुलाचं लग्न आहे पण वाटत नाही वरमाय झाले. आणि या या साडीला जे तुम्ही सगळ्यांनी आज लाईक केले, टाकले टाकले, तर ताई घेते. ताई, खरंच चॉईस खूप छान आहे. आल्याला सगळ्यांनी बोलतात, आई हा घातली साडी, आम्ही उद्या घालणार. मी नाही आज घातली. खरं तर मला उद्या जायचं आहे जेजुरीला घरातले देव घेऊन, म्हणून मी आता आली आणि आज ही साडी घातली. बाकी आपले सगळे रील स्टार यांचे फॅमिली म्हणून उद्या घालणार आहेत, पण उद्घाटन मी केलं आणि खरंच खूप छान आहे. Thank you.
तर खूप छान वाटलं. ही साडी मला ताईने गिफ्ट केली होती, सर्वांनाच गिफ्ट केले आणि अशा प्रकारे मी हर्षला गिफ्ट दिला. आणि आता जेवायला लगेच बसलो. जेवायला बघा, वाटाण्यांची भाजी, पापड, लोणचं आणि संकष्टी आहे तर इथे मोदक पण आहे आणि छान वाटलं, मोदक भेटला आणि मोदक खाल्ला आम्ही. आणि आता खाली आलो, आम्ही दोघींनी रील पण काढली आणि रील काढून झाल्याच्या नंतर इथे अँकरिंग आणि माईक म्हटलं की मी तर पहिले जाणार स्टेजवरती. आणि ताईने मला हा चान्स दिला. ताई मला बोलली का थोडं एंटरटेनमेंट कर आपल्या पब्लिकला.
हॅलो. पहिले तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि रोशनी ताईला पण धन्यवाद जे मला इथे बोलवलं.
तर मी तो एंटरटेनमेंट केला आहे. तर कसा केला आहे बघा.
खेळ पैठणीचा कार्यक्रम करून मी बायकांना जाम हसवते. आज संगीतचा कार्यक्रम आणि लवकरच चालू होणार आहे ना. आपले हर्ष बालाच, आता मी आगरी भाषेत बोलू का हिंदीमध्ये बोलू का मराठीत बोलू का इंग्लिशमध्ये बोलू, सांगा. आगरी. हल्दी कोणच्या आपल्या, मग भाषा कला दुसऱ्यांची वापरायची आपण. मग आपल्या हर्ष बालाचा आज लगीन आहे. आज नाही, 2 दिवसांनी अजून संगीतचा कार्यक्रम आहे ना. सगळ्यांची तयारी झाली मला वाटतं. सगळ्या पोरी डान्स करायला तयार आहेत. बहिणीशी पोरं पण आहेत का? बाबा, तुम्ही तर का आज ऐकत नाही, स्टेज तोडशालच तुम्ही. तर अशाच प्रकारे मी हर्षला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि आपण आता कार्यक्रम लवकरच सुरू करणार आहेत. तर डान्सचे जर सगळे आले असतील, दादा कुठे गेले? ते तर बाहेर गेले माझ्या माईक देऊन. मीच घेऊ. चला, डान्स तर सुरू होईल तोपर्यंत रोशनताई एक छोटासा गेम करू यांच्याबरोबर, मनोरंजन म्हणून आपण एक गेम करूया. तसं खेळपट.
तर या सर्वांना मी मस्तपैकी नावं आणि त्यांचे उखाणे आणि नवरदेवाचे कोण लागतात ते विचारलं आणि यांनी पण खूप छान प्रकारे उत्तरं दिलं, भारी वाटलं. मग नंतर आम्ही उखाणे झाल्याच्या नंतर संगीतचा कार्यक्रम होता, तो पुढे न्यायचा होता. तर मी सर्वांना उखाणे विचारून झाल्यावर डान्स केला आम्ही सगळ्यांनी मिळून. तर तुम्ही तो डान्स बघा आता.
ए सुंदरा, ए सुंदरा.
बायांना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने.
चला, जोरदार टाळ्या वाजवा चौघींसाठी. आणि आता आपण पुढचा संगीतचा कार्यक्रम चालू कर.
कडून, कारण आज कलाकार म्हटलं की आपण कलेला नेहमीच जागत असतो. एका कलाकारातील घरातील काम म्हणजे आपण तिथे मानधन न घेता सगळं करत असतो. जो काही तुझा विरंगुळाचा कार्यक्रम झाला त्याबद्दल सगळ्यांना विनंती करतोय, जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजेत आणि आपल्या संगीताला आपण सुरुवात देखील करीत आहोत.
तर वरती लहान मुलांचे डान्स आणि खाली आमची दोघींची मस्ती चालू आहे. तर नैना ताईने खूप छान असा डान्स इथं परफॉर्मन्स केला. मी गाणं नाही दाखवू शकत कारण कॉपीराईट लागेल म्हणून, पण मुवमेंटवरून समजून द्या, आईचंच गाणं आहे आणि खूप सुंदर असा तिने डान्स केला आणि खूप छान डान्सर आहे ती.
I love you to ताई. थांब जरा एक मिनिट. इकडे इकडे इकडे. असं कसं वरती पाठवेन? वहिनीशीना वरती बोलवलंय, तुम्ही नाचायला वरती चला. या खूप सोबायला चांगल्या आहेत, अँकरिंग सुद्धा खूप चांगला करतात.
चलो, इन ऍडव्हान्स मध्ये यांच्यासाठी टाळ्या वाजवा. इन ऍडव्हान्स मध्ये जोरदार टाळ्या.
ये चलो, बघू इकडं फिर परत. यो चलो घरी चलो. चला, अशा प्रकारे ब्लॉग मी संपवते आणि खूप छान वाटलं येऊन इथं कार्यक्रमला. आता उद्या हळदी आहे, सर्वांनी या, एन्जॉय करा. किती वाजले हो आई? किती वाजले? रात्रीचे 10 वाजले. मी अनुराच्या घरी का आले माहितीये का? एक ही अशी आमची कामं असतात. आम्हाला आता एक व्हिडिओ शूट करायचे म्हणून. पण ही साडीचा राज आहे ना या. बाय, दाखव जरा तोंड. जाम भारी साडी आहे. साडीचा राज फक्त आम्हालाच माहिती आहे ना हो मी. <laughs> मस्त साडी घातली झटपट. ए, कोणचा बर्थडे आहे? कोणचा बर्थडे रे? मला तर मी गेलेली आहे आपल्या ताईच्या मुलाच्या संगीतच्या कार्यक्रममध्ये आणि तिथून येता येता अनुराधाच्या इथे कशासाठी आले तर आमचे जे खेळ पैठणचा कार्यक्रम आहे त्या तुझं काय साडीची ऍड चालू आहे का? अक्षरशः आलं बसले. तर खेळ पैठणीचा कार्यक्रम जे आम्हाला व्हिडिओ काढायला लागते त्यासाठी मी इथे आले, म्हणजे जाता जाताच. आणि आता वाजलेत 11. तर आताच प्रकारे मी ब्लॉग संपवते आणि आमच्या पैठणीच्या कार्यक्रमाला भरपूर सपोर्ट करा आणि तुम्ही खूप सपोर्ट करताय. मी आज सुद्धा बघितलं, सगळ्यांना आवडतं आमचे कार्यक्रम आणि अशाच प्रकारे ती बघा साडीची ऍड करते. <laughs>